नमस्कार. मराठी नाट्यक्षेत्रातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. रंगभूमीवर विशेष सक्रिय असणाऱ्या एका तरुण अभिनेत्याचे हृदयविकाराच्या झटक्याने दुःखद निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे तो मराठी अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, सुप्रसिद्ध मराठी अभिनेता सुबोध वाडणकर यांचे निधन झाले आहे. हृदयविकाराच्या झटक्याने त्यांना आपला जीव गमवावा लागला आहे. सुबोधच्या अशा अचानक जाण्याने सोशल मीडियावर शोक व्यक्त केला जात आहे. अलीकडेच एका मानाच्या एकांकिका स्पर्धेत सुबोधच्या एकांकिकेने प्रथम स्थान पटकावला होता. सुबोधने आजवर अनेक नाटकांची व एकांकिकांची निर्मिती केली होती. याशिवाय त्याने दोनशे सतरा पद्मिनी धाम, बॉम्बे सतरा या नाटकांमध्ये देखील स्वतः काम केले होते. तर या दिग्गज अभिनेत्याला आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.